नमस्कार, मी मयुरी. तर आजही काही महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला आवडले तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया टिप्सना. खरे बदाम ओळखायचे असेल तर त्याला एका कागदामध्ये दाबून बघा आणि त्याचे तेल सुटले म्हणजे ते खरे आहे असे समजते आणि त्याचा रंग पण ब्राऊन असतो. गाजराला सोलायला कमी वेळ पाहिजे असेल तर गाजर गरम पाण्यामध्ये पाच मिनिटं ठेवा, नंतर सोलायच्या आधी थंड पाण्यामध्ये ठेवा, लवकर सोलले जातात. लिंबू फ्रीजमध्ये ठेवल्यावर काळे पडू नये म्हणून त्यांना खोबरेल तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. झुरळ पळवण्यासाठी बेकिंग सोडा आणि पिठी साखर समप्रमाणात घेऊन थोडंसं पाणी टाकून त्याचे गोळे बनवा आणि ज्या ठिकाणी जास्त येतात त्या ठिकाणी ठेवा किंवा लवंगचे पाणी करून ते त्या ठिकाणी शिंपडा, झुरळ पळून जातील. भांडी जर एकमेकात अडकली असेल तर त्यामध्ये तेल टाका, म्हणजे ते लगेच निघते. कपूर जाळून पंधरा ते वीस मिनिटं असेच ठेवा, मच्छर पळून जातील. किंवा लसूणला वाटून पाण्यामध्ये उकळवा आणि ते पाणी घराच्या कानाकोपऱ्यात स्प्रे करा, त्या वासाने मच्छर घरात येत नाही. चाकूची धार कमी झाली असेल तर कपाला उलटे करून त्यावर मीठ टाकून त्यावर चाकू घासा, चांगली धार होते. तुपामध्ये चिमूटभर सैंधा मीठ टाकले तर ते खूप दिवस टिकते आणि जर तुपाला वास येत असेल तर त्यामध्ये दोन तीन लवंग टाका. वाटलेले मसाले कधी पण मंद आचेवर शिजवावे, त्याचा रंग आणि टेस्ट छान येते. तांब्याची भांडी न घासता अगदी स्वच्छ कशी करायची तर एक सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन चमचे लिंबू सत्व, दोन चमचे मीठ, दोन चमचे कोमट पाण्यामध्ये टाका. नंतर सगळे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्या. पाण्यामध्ये लिंबू सत्व आणि मीठ पूर्णपणे विरघळले की तांब्याची भांडी काही सेकंद त्यामध्ये बुडवून ठेवा. अंडी खराब आहे हे कसे ओळखायचे? एका ग्लासमध्ये पाणी टाकून त्यामध्ये अंड टाका. अंडे तळाला गेले म्हणजे अंडी चांगली आहे असे समजते. जर ते वरती तरंगले तर ते खराब आहे असे समजते. अशाच नवीन नवीन टिप्ससाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.